आपल्याकडे काल BSc agri झाले, कल्चरमध्ये BSc agri झालेलं आहे त्यांचं, ते साहेब आलेले आपल्याकडे आणि ते बावधनमधले आहेत. तर बावधनमधले साहेब आपल्याकडे जेव्हा आले, त्यांनी इथली आपली मेंढरं वगैरे बघितलीत आणि मेंढरं वगैरे बघितल्याच्या नंतर चारा वगैरे तर आपण मुरघासावर आहे, म्हणजे ते एकदम अशा हे झालं की फक्त मुरघासावर कशी ही एवढी क्वालिटी वगैरे आहे. तर आणि नंतर मग त्यांनी बघितलं वगैरे तर आपली जी मेंढरं आहेत ती एकदम फक्त मुरघासावर, आपल्याकडे दुसरा चाराच येत नाही. आणि आपल्या इथलं वातावरण वगैरे त्यांनी बघितलं तर त्यांनी सांगितलं की तुमचा जो इथला वातावरण आहे तो मात्र जनावरं, मेंढरं तर सोडून द्या, मोठी जनावरं सांभाळायच्या पण लायकीचा नाही आहे असं त्यांनी सांगितलंय. पण तरी पण तुम्ही एवढा सक्सेस केलेला आहे व्यवसाय आणि तुमच्या मेंढरांची क्वालिटी पण खूप चांगली आहे. तर खरंच बरं वाटलं ते आलेत वगैरे. आणि त्यांनी मग जेव्हा बघितलं वगैरे तेव्हा त्यांनी एक हे केलंय. तर आपला जो वातावरण आहे तो एक संकटाने भरलेला आहे. असं नाही की आपण फक्त असं सांभाळतोय वगैरे आपलं वातावरण चांगलं आहे असं नाही. आपला जो वातावरण आहे खूप संकटाने भरलेला आहे. आणि काही ना असं वाटतंय ना की जी आमची मेंढरं आहे ती क्वालिटी नाही आहे. तर आता पाऊस तर कमीच झालेला आहे, की एवढा पाऊस नाही आहे, त्यामुळे ऊन वगैरे पडतंय. त्यामुळे ज्यांना कोणाला येऊन बघायचं असेल तर प्रत्यक्षात येऊन बघू शकता क्वालिटी आहे की नाही आणि मेंढरांना कसं वगैरे काय करायचं क्वालिटी वगैरे. तर आता मात्र आपली मेंढरांमध्ये PhD झालेली आहे, त्यामुळे आता आपण कुठलाही टेन्शन घेत नसतो आणि आपल्याला कसला टेन्शनही नाही. भले दुनिया काय पण तिकडे बोलो, आपल्याला जे पटतंय तेच आपण करत असतो. आणि तसंच बघायला गेलं जेव्हा ते साहेब आलेले होते आपल्या इथं काल, त्यावेळेला आता ऊन म्हणजे कसा, परवा पण ऊन होता पण अगदी लागतच नव्हता ऊन, पण काल असा ऊन होता, कडक ऊन होता एकदम. आणि कडक उन्हातच बघा आता पाऊस असला की आपल्याकडे कांटांचा त्रास आहेच, त्यांचा पण खूप त्रास आहे. आणि त्याच्यासोबतच जसं ऊन पडला, आता पाऊस कमी कमी होत गेला, ऊन पडला, तर उन्हा हा पडायला लागलेला आहे, त्यामुळे एक महिना आपल्याकडं सापांचा त्रास असतो. आणि हा एक महिना सरला की जनावरांचा, रानातली जी जनावरं आहेत, डुक्कर हे गहू वगैरे ह्यांचा त्रास. म्हणजे आपला जो परिसर आहे संकटाने भरलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हा मेंढी पालन एवढा सक्सेस केलेला आहे. तो पण व्हेरायटीचे चारे नाही तर फक्त मुरघास आपला कडब्याचा जो भुसा आहे त्याच्यावर. मग तरी पण आणि जे काही एवढे प्रश्न वगैरे करतायत ना की क्वालिटी, येऊन प्रत्यक्षात बघा. तसंच बघायला गेलं तर आता तुम्हाला सांगते, जसं जसं ऊन पडेल आता तसं तसं सापांचा सुळसुळाट जास्त वाढणार आहे. कालच आपल्या शेडमध्ये, आता काल आपला एवढा हायटीवर शेड असून काही लोक बोलतात की हायटीवर काय वगैरे करायचंय, तर आमचा हायटीवर असून सुद्धा 3 साप आले होते. आणि त्या वेळेला मध्येच ते साहेब आले होते. अक्षरशः एवढी परिस्थिती होती, पण कसं आहे माझे मिस्टर तसे ह्या वातावरणात म्हणजे त्यांचं एकदम जन्म झालेला आहे, सर्व रूळच आहे, त्यामुळे साप वगैरे असं त्यांना काही वाटत नाही. पण तरी पण तीन साप होते ह्या शेडवरच होते आपल्या इथं आणि त्या तिन्ही सापांना म्हणजे ते बघितलं वगैरे, ते पण थोडेसे हे झाले की तुमची जनावरं बघून. त्यामुळे त्यांनी एक म्हणजे एकदम डिक्लेअरच केला की तुम्ही हे जे ह्या वातावरणामध्ये सक्सेस केलेलं आहे मेंढीपालन, लाजवाब आहे, कारण की हे तुमचं प्राणी सांभाळणाऱ्याचं वातावरण नाही आहे इथलं. आपली जी छोटी गँग आहे त्यांना आज त्यांचं म्हणजे औषध द्यायचं आता देणार आहोत आपण. आता ती 25 दिवसाची हे झालेली आहेत प्लस. तर आता असं झालेलं आहे की आता जो आपण ह्या तुम्हाला दिसते, आता आपण एक कप्पा केलेला आहे, बॅरिकेड केलेला आहे आणि हा बॅरिकेड आता बघू शकता आपण, आपल्याकडे वेल्डिंगवाले आलेले आहे, त्यामुळे आपण केलं आहे. अजून ह्याच्यात छोटे बार लावायचे तर आपण आणले नव्हते, पण ही एवढी आपण सोय करून घेतलेली आहे. हे बघा, हे दरवाजा वगैरे आपण ह्या साईडला करून घेतलेला आहे, कारण की जो येणारा आहे मेल तो खूप तुफान आहे. तुम्हाला आल्यावर मी दाखवेन आणि त्याचे फायदे पण दाखवेन, हे सर्व आपण का कशासाठी करतोय. आणि एक आहे आपण हे आता आपलं सर्व शेड पहिलाच बनवलेलं, पण त्याच्यात आपण हे कप्पा केलेला आहे. आता हा दरवाजा मी ह्या साईडला नाही ठेवलेला आहे, कारण की तो जेव्हा इथनं उघडलं जाईल त्यावेळेला तो आपल्याला ठेवायचा नाही, त्यामुळे आपल्याला पण सोबत घेऊन जाईल, म्हणून असा इकडून असा उघडणारा ह्या साईडला ठेवलेला आहे. अशा म्हणजे एक सुरुवातीलाच आपण एक आयडिया प्रमाणे केलेला आहे. आणि कधी पण ज्या वेळेला मेंढी पालन करतो त्यावेळेला आपल्याला प्रत्येक टायमाला सावधगिरी ही ठेवलीच पाहिजे, कारण की नारीस वर्ण मेल हे जे आहेत ते मात्र खूप डेंजर असतात. तसंच आपण आता आपल्याकडचा जो पाऊस आहे, आपल्याकडे आता 2-3 दिवस झाले ऊन म्हणजे संध्याकाळचा पाऊस येतोय, असं नाही का बंद झालाय पूर्ण. आता नोव्हेंबर पर्यंत आपल्याकडे पाऊस येऊन जाऊन राहणार आहे. तर आपण विटा आता लावलेल्या आहेत, नाही बघू शकता इथं विटा चाटतायत, तिकडेही तसंच आहे, त्या साईडलाही आपण एक वीट बांधलेली आहे, तिकडेही ती विटा चाटतायत. आता जसं जसं ज्याला ज्याला गरज लागेल तशी तशी ती विटा चाटणार आहेत. आणि आता जसं आपलं वातावरण चेंज झालेलं आहे, दिवसाचं थोडं बरं असतं, 4-5च्या नंतर मात्र तो परत हाय तसंच होतो. पण तरी पण एक जो आपल्याकडे 5 महिने कंटिन्यू पाऊस होता त्यातनं आपल्याला रिलॅक्स होत आहे. तर आपण आता ह्यांची जी केस आहेत ही पण आता 4-5 दिवसात केसही आपण त्यांची कटिंग करायची सुरुवात करणार आहोत. काय गेलं तर आमच्या इथला जो परिसर आहे, वातावरण आहे, हा एक संघर्षाचा वातावरण आहे आणि त्याच्यात आपण मेंढी पालन सक्सेस केलंय. मेंढ्या तर सोडा, आपण मोठी जनावरं सुद्धा सांभाळू शकत नाही असा इथला वातावरण आहे. आणि तसं बघायला गेलात तर मात्र आता हा आपले जे आहे ते क्वालिटीच आहे.
असं नाही, पण जी मला जेव्हा अभ्यास नव्हता काहीच, म्हणजे कशातलंच नॉलेज नव्हतं मला, तेव्हाची जी माझी मेंढरं आहेत, भले मग कशीही असू देत ती आता, कारण की तेव्हा आपला अभ्यास नव्हता, त्यांची काही चुकी नव्हती. त्यामुळे मी त्यांना ठेवणार आहे. माझ्या लक्षात राहील आयुष्यभर की माझं ते अभ्यास चुकलं म्हणून ती तशी झालेली आहेत. पण त्यांची जी आता जनरेशन येणार, जी पिल्लं येणार आहेत, त्यांना मी क्वालिटी करणार, त्यांना क्वालिटी बनवणार. आणि हे जे मेंढी पालन आहे, आता हे एवढं क्वालिटी आहे, पण ह्याच्या पुढेही आणि डबल क्वालिटी करणार आहे. कारण की तसं बघायला गेलं, जो माणूस जो जिद्दीने पेटतो ना आणि जे मेंढीपालनात आवड आहे, त्याचा विचार मात्र असं दुनियेकडे जात नाही की दुनिया काय बोलते, किती बोलते, ह्याच्याकडे लक्ष नसतो. आपल्या मेंढीपालनात काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कशा प्रकारे क्वालिटी. आणि आता आपल्याला माहीत पडलेलंच आहे, आपण आता एवढं तर आपल्याला शिकलेलं आहे ह्याच्यात कशी क्वालिटी करायची. आणि जी आपल्या आता जनरेशन आहे, त्यांची जी जनरेशन येणार आहे त्यांना कशी क्वालिटी बनवायचं एवढा तर आपल्याला अभ्यास आलेला आहे. त्यामुळे आपण आता ज्यांना असं वाटतंय ना का क्वालिटी वगैरे नाहीये, येऊन बघू शकता इथं क्वालिटी. आणि ह्याच्या पुढची जी क्वालिटी आहे ती बघितलात ना तर मात्र नंतर म्हणाल की ह्याच्या म्हणजे एकदम वेड लागलेल्यासारखं काम असणार आहे. त्यामुळे तुम्ही नादच करायचा नाही. आणि तसं बघायला गेलात तर जर असा जर माणूस विचार करत राहिला ना की कोण काय बोलतोय, तर मात्र तो त्या विचारांमध्येच गुंग राहतो, पण आपण मात्र त्या विचारांच्या पलीकडे जातो. असं जर आम्ही विचार केला असतं हे बोलतोय ते बोलतोय, तर आमचं तसं झालंच नसतं. हा व्यवसाय पर्यंत गावातल्यानी कितीतरी शब्द, पण आम्हाला फरक पडत नाही. तुम्ही काही बोला तिकडे, कसंही करा, दुनियेशी आपल्याला लेणं देणं, आपल्याला फक्त आपलं बघायचं आहे, आपला व्यवसाय कसा मोठा करायचा आहे ह्याच्याकडे आपलं लक्ष आहे. आणि तसंच बघायला गेलं तर औषधं वगैरे खूप साऱ्या लोकांना असं वाटतं ही औषधं द्यावीत, ती औषधं द्यावीत. तर औषधांचं जर बघायला गेलं तर मेंढरं जर व्यवस्थित क्वालिटीची सांभाळलात आणि चारा नियोजन व्यवस्थित असेल तर मेंढीला काहीच खर्च लागत नाही. वर्षाकाठी एका मेंढीला लागलाच तर 20 ते 25 रुपयाचा खर्च येतो, बाकी काहीही एवढा मोठा खर्च येत नाही तसं बघायला गेलात तर. आणि एक आहे, आता मी म्हणते ना की मी अनेक क्वालिटी करणार आहे, तर तसं बघायला गेलं तर माझा जो आता प्लॅन आहे, विचार आहे एक, तो मात्र जर माझा सक्सेस झाला ना तर ह्यांचा जो थोडाफार खुराक आहे तो पण बंद करणार आहे आणि बिना खुराकाची मी मेंढरं सांभाळणार आहे. त्यावेळेला मात्र क्वालिटी. आणि जर तोही सक्सेस झाला माझा सगळा प्लॅन, तर त्याच्या पुढं मी काय करेन हा तर म्हणजे कोणी विचारही करू शकत नाही. त्यामुळे कसं आहे ना, मेंढी पालनात ना ज्याला आवड आहे तो हे सगळे प्रयोग वगैरे हे सर्व करत असतो. आणि ज्याला वाटतंय ना की क्वालिटी नाहीये, तर मात्र तुम्ही येऊ शकता बघायला. आणि त्याच्यासोबतच जी घाटावर लोक असतात ना त्यांचा मात्र नाद करायचा नाही, कारण की ती कधी काय विचार करतील, तुम्हाला एक सांगतील आणि वेगळंच काहीतरी करतील. म्हणून त्यामुळे ना घाटावरच्या लोकांचा अजिबात नाद करायचा नाही.